महाराष्ट्र दक्षिया जय भवानी छत्री महाराज

Mặt chân phải lập trường ở phía bên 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 सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पण राजरत्न जे आपण

और पुलिस पार्क चली जाती है बाकी का है भाई मैं चला गया अभी गया बाकी गए हैं कुछ तो

એ રમેત એ રમેત એ રમેત હમિત એ સોના રે એ સોના રે

पूर्ण राज्य आणि देश दुखावल्या आणि आज आपण आलं पाहिजे म्हणून आम्ही परवा ठरवलं की आपण राजकोट किल्ल्यावरती जायचं पाणी करायचं भेट घ्यायची दर्शन घ्यायचं आणि ते आम्ही घेतल्याबरोबर परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचं असं म्हणणं आहे काही काही कि तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर ते नसून त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसं आहे दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पडायला पाहिजे पडलं तर ते पश्चिम कसं पडलं म्हणजे हे आता शंका आहे त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आणि तो ते कोण कोण आहेत ना या मधले आदले हे सोडले नाही पाहिजे माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये चढलं पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच हो महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता घेता व्यास या कानामध्ये कोणी तातडीनं करून घेतलंय का का कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही हे कायम मध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघंही विरोधी ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असं तुम्ही शान तुम्ही एकमेकाचे कल्पे करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजरणा झालेला राडा आणि राडावे राजकारण याच्याबद्दल तुम्ही सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीये तो राडावी आता हे सगळं कडे त्याच्यावरती काय प्रतिक्रिया द्यायची आम्ही जनतेच दैनंदिन जीवनातलं अडी अडचणी जाणणारे लोक आहेत त्याच्यामुळे आम्ही इथं घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांग इथं कुठल्याही घोषणा द्यायच्या नाहीत नाराज राजकारणाच्या नाही ना कोणत्या नाही ना कोणत्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल द्यायला त्यांचा हे फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे कोणी असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यासाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राड नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं कारण इथं स्मारक सुद्धा आता उभारणं राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी हो दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठ परंतु टिकाऊ अजून होईल शब्द असतात त्यांचे मार्क आपल्या सोबत आहेत काय नेमकी चर्चा झाली आपण एकत्र नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं जोडायला ते बघा ते म्हणले मला म्हणलं चला आपल्याला सरळ असतंय चला म्हणलं जाऊ की इथं इथं येणं म्हणजे हे बघा या देशातल्या दे प्रत्येक माणसाच्या भावना दाखवल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस मी आहे आम्हाला दोघांना दुःख झालं असं राज्याला देशाला झालं सगळे येत आहेत तिथे पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात आताचा तो प्रश्न होता डबल मी रिपीट विचारतोय आणि तुला वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याच हे तुझं राजकारण राजकीय म्हणजे पुढायचं मला याच्यात फक्त राजकारण नाही का विचारलं जातं जे विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारीमध्ये लोक इथे येतात तसे आज महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक घडले घेत नाही म्हणून असं या ठिकाणी बघायला येत अरे आले, आले, आले म्हणून काय झालं म्हणा कुणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही इथं झोपत होते काय होतं झाला मग मग असं जम का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण आहे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणारे मग आला मग अशी भाषा वापरत असते का कुणाला आणि मग तर आम्हालाही प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुली त्यांचा काय दोष मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला की सोडित नाही इथं आमच्या भावना दुखावल्यात आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का की कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात काय केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध टाकायचं बाकीचे चिकल बेक करून तुमचे नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते महावती असून नीट राहत नाही तर महाराष्ट्रातली जनता पुढे तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असताना आता मजेत चाललंय तुमच्या तुमच्या आंदोलन उभा करताय म्हणजे आम्ही जिरू भाषा कळते ना दोघांना पण तुम्हाला वाटत असोगा जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत नशिल्ला महाराष्ट्रातील देशातली जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर नाही राजकीय बोलणारच नाही इथं मी मंत्र्यांच्या स्वीय सहायकाचा मित्र आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी कायमचा सडला पाहिजे एवढं त्याला माहित याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र छत्रावरील राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील हित समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे कायम साधल्याला पाहिजे चला धन्यवाद दादा छत्रपती शिवाजी महाराज